हेवीमध्ये.
तर मम्मी आता डिझाईन बघतीये.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy
recipe.
तर आता आम्ही दोघी जणी छान मस्त शॉपिंगला चाललो आहे. तर शॉपिंग हा सगळ्याच विषय सगळ्यांनाच हा आवडतोच. आणि मम्मीला थोडंसं पायातलं पैंजण घ्यायच्या होत्या. तर मम्मीच्या आधीच्या होत्याच, डायमंडच्या आहे मम्मीच्या, पण त्यांना असं खूप जरा हां, आणि मम्मीला ना आवड, म्हणजे आवड आहे मम्मीला असं नाही का थोडंसं चेंज करू.
काळपट झाले, काळपट झाले. चेंज करायचं.
हां, तर ना त्या जरा खराब पण झाल्या. तर मग म्हणे आपण छान इथे महोत्सव लागलेला आहे, तर आम्ही आता तिथे चाललेलो आहे. मी पुढे दाखवते तुम्हाला.
हो, तर चला.
चला मग. <laughs> मम्मी गाडी काढून देते मला, आता मीच चालवणार आहे. तर आम्हाला कुठे जायचं आहे, कोणत्या दुकानात जायचं आहे, तर पुढे मी सांगतेच तुम्हाला. तर आम्ही आलेलो आहे दुकानात. इथे आहे ना सध्या चांदीचं हे चालू आहे, महोत्सव चालू आहे. तर मम्मीला मी घेऊन आलेली आहे. तर इथेच आम्ही पैंजण बघू, बघते मी आता आणि तुम्हाला पुढे डिझाईन दाखवते.
किती पासून आपण म्हणजे रेग्युलर वापरायला हवं का?
दोन्ही दाखवा ना तुम्ही. किमतीचं काही नाही, आम्हाला जे आवडलं ते घेऊ.
किमतीचं काही बरं, मग एकदा डिस्प्ले बघून घेता का? हेवीमध्ये.
तर मम्मी आता डिझाईन बघतीये.
नको असं.
नाही, हे पायातलेच.
ज्या ह्या दाखवता आहे त्या एकदम अशा फॅन्सी आहे, नाजूक आहे. आता बघू मम्मीला काय आवडतं.
ऑक्साईड फिनिशिंगमध्ये.
छान आहे ती पण, खूप छान छान डिझाईन आहे यांच्याकडे. हे बघा, मस्त आहे, छान आहे.
मी साईडला, मी साईडला
हां, ह्या पण छान आहे,
लेट हाँ,
काढून ठेव.
लेट हो गया क्या?
नहीं नहीं नहीं, वो आज साफ सफाई करते हैं ना.
छान आहे. अजून बघ,
क्या करना
ये अंगूठी डालना है, उसका कितना आएगा बोला?
दिखा पूछना पड़ेगा. हाँ, कहाँ पे लिया है वो?
दाखवा तुम्ही.
ये
नाही, साईडला काढली.
ये रख दो सब.
दाखवा तुम्ही, आवडलं तर घेऊ.
बरं बरं, ठीक.
भैया नहीं है क्या? हेलो, यहाँ पे आई किशोर वाले के पास. आ रही क्या आवाज?
किशोर वाले के पास है 33 ग्राम 430 में ली थी वो 28 से 30 के बीच में आएगा। हाँ, उसके बीच में आएगा। ले लूँ ना फिर?
यात काय आवडतंय?
नहीं, बाद में देख लेते हैं, ठीक है।
एखादं काही
हा छान होता ना.
तुला बारीक हा एक ट्रॅक आहे ना, मग साईडला ठेवू आपण, राहू दे ना.
हा ब्रॉड आहे पण लय.
तर हे बघा किती सुंदर असे गणपतीचे इथे दागिने पण आहे यांच्याकडे. बघा छान, इथे मोदक आहे, उंदीर मामा आहे, किती छान त्यांना सजवलेलं आहे. तर मम्मी तिकडे चॉईस करते.
नहीं लेते।
इकडे पण आहे, नंतर तुला दाखवते.
हां,
ये तो गोल्ड का है ना, पर
हे झालं करते.
लेते ही नहीं ऐसा। उसमें स्टोन वगैरह कुछ नहीं, प्योर
तर मम्मीला कोणतं छान दिसेल प्लीज तुम्हीही सांगा कमेंट सेक्शनमध्ये.
सुंदर वाटतंय बरं का मॅडम. आणि मेन म्हणजे जो वरचा गोप आहे ना तो खूप जाड आहे.
छान वाटतंय, खूप छान वाटतंय. बघू आता मम्मीला कोणता आवडतो.
प्योर ही सब रहती है, कुछ भी ले लेना.
हा ड्रॉवर लाव रे, पाहायला लागेल.
इथे ठेव ना पाय.
हे काही
तर ही अजून एक डिझाईन मम्मी बघते, खूप सिम्पल आहे ही,
पण करते त्यांना,
सूट पण करतात.
बघ ग.
कारण नुसतं घेण्यालाही अर्थ नाही, ते सूट पण झालं पाहिजे.
तर मम्मीला ह्या <laughs> दोन आवडले आहे. हो ना. तर छान दिसतंय दोन्ही पण. हा नाही नाही छानच आहे ह्या. तर ही एकदम ब्रॉड डिझाईन आहे, सुंदर आहे.
हो, आपलं झाले आता इच्छा नाही
आली लाईट.
हे.
आणि त्यांच्या डिझाईन एवढे प्रकार आहेत, 3000 डिझाईन आहे त्यांच्याकडे पैंजणची. किती बघावं किती नाही असं झालंय आम्हाला पण.
म्हणजे अप्रूव्ह वगैरे केल्यावर अमाऊंट टाकलेली का तिथे बँक कॅश?
तिथपर्यंत आलं मग ते मी दोन दादा OTP.
तर आता डायमंडच्या दाखवता येत्या. छान आहे.
तर माझी चॉईस झालेली आहे.
<laughs> आहे मम्मीनी. जेव्हा आम्ही घरी जाऊ ना तेव्हा मी दाखवेलच तुम्हाला.
सरप्राईज ठेवलेलं आहे.
आणि मम्मीला वेळ लागत नाही, आवडलं की लगेच घेते, आणि पण चॉईसला वेळ लागतो आणि मनात भरल्या पाहिजे फक्त मम्मीच्या. तर मम्मीनी चॉईस केलेलं आहे फायनली. तर आता मी जेव्हाही आता म्हणजे पुढची अजून काही शॉपिंग आहे मी ते दाखवते तुम्हाला. आम्ही आता बिल वगैरे करून घेतोय तोपर्यंत. इथे कुपन पण आहे, तर मम्मी नाव वगैरे लिहितीये.
नंबर लिहू का?
तर यांचे लकी कुपन जे आहे ते
ठोंबरे का ठोसरे?
ठोसरे आहे आमचं आडनाव.
28ला ओपन होणार आहे. मग बघू आपला नंबर लागतो की नाही.
तुम्ही ठोंबरे लिहिलं म्हणून म्हटलं. अक्षर छान आहे.
मॅडम मम्मीचं सुंदर असा. तर तुझ्या हाताने त्याच्यात टाक. तर यात मम्मी टाकला आहे, बघू आता.
यात काय निघतं?
गोल्ड कॉईन आहे.
तर आमचं बिल वगैरे सगळं झालेलं आहे. तर आम्ही निघालोय. मी गाडी तिथे लावलेली आहे समोर.
पेक्षा मोठे हे सगळ्यात मोठे सेम आपल्याला.
ते कानाला सूट झाले पाहिजे. माझे मोठे होते आधी.
ती आणि मम्मीचं ना हो हां असं
होल मोठे आहे का? अच्छा,
हा,
कडून येईल.
ओके. मग याच्यापेक्षा मोठे पाहिजे तर आपल्याला मग बनवून मिळेल मॅम, किंवा मग अजून काही वेगळे डिझाईन बघतो. असं आहे सर्कल वगैरे बघ, हे पण छान दिसेल फॅन्सी. हा राऊंड बघा तुम्ही एकदा जवळून, तुम्हाला लक्षात येईल डिझाईन.
एवढं काढावं लागलं.
तर मम्मी आता मम्मीला ही डिझाईन आवडली आहे. मम्मी बघते ट्राय करून. हे छान चमकत आहे बघा. मम्मीचे जे हे गोल्डचे कानातले ते इथलेच आहे आपल्या PNG मधले. हे छानसे कानातले बघितले डायमंडचे. तर बघू आता.
जास्त आहे.
हो, तो पण जास्त आहे, तो पण असं 2-2.5च्या दरम्यान.
नंतर कशी आपल्याला जर चेंज
मस्त दोन डिझाईन बघितले आहे, छान आहे ही पण आणि ही पण छान आहे. तर मला ही आवडली. किती सुंदर आहे बघा ना, याला मोती खाली.
शॉपिंग आता झालेली आहे. जे जे शॉपिंग केलेली ते आता घरी चला.
हा, तर आता आम्ही निघतोय घरी. घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवते.
आता इतक्यातच आम्ही खरेदी करून आलो. रस्त्याने मस्त गरम गरम जिलेबी होत होती गुळाची, तर निशाला खाऊशी वाटले तर म्हटलं चल घे पावशेरभर, साई पण खाईल आणि मी एखादा पीस खाईल, कारण मला शुगर आहे तुम्हाला माहिती आहे.
<laughs>
आणि ती गुळाची म्हणून आम्ही घेतली. आणि जस्ट आता घरी आलेलो आहे आणि माझी खरेदी झाली. मी पायातल्या साखळ्या घेतल्या, कानातले घेतले. आणि कानातले का घेतले तर माझे जुने जे आहे ते मी दिले, वरतून 2-3 हजार रुपये लागले फक्त, मला त्याला काही जायलाच लागले नाही.
घे मम्मा.
आणि असं वाटतं मला कधी कधी नवीन नवीन चेंज करत राहावं. आणि आपण कष्ट करतो तर आपण का नाही चेंज करायचं, का नाही हौस करायची? हौशीला मोल नाही आहे. तर मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं होतं, मला खूप हौस आहे, मला जे जे नवीन आवडतं ते ते मी घेत राहते आणि माझे मी फक्त चेंज करत राहते आणि त्याच्याच वजनाचं मी घेत राहते.
<laughs>
मी जास्त काही ओव्हरलोड घेत नाही, कारण उलट कमी असलं तरी चालेल, पण मी नवीन नवीन घेत राहते.
डिश घे साई.
वर्षांनी 2 वर्षांनी मी बदलत राहते. मी आता साखळ्या पण तिथे घेतलेल्या, सकाळी डायमंडच्या होत्या त्या पण बदलल्या मी, त्या दिल्या, जुन्या दिल्या आणि नवीन घेतल्या.
आधीच्या देऊन घेतल्या.
तर बघा आता मी हे
तर आता मम्मी पैंजण दाखवती तुम्हाला, मम्मीनी <laughs> कशा घेतल्या. तर मी तुम्हाला तिथे सांगितलं, तिथे डिझाईन तुम्ही बघितलंय, पण बघा आता ही डिझाईन आहे घेतलेली मम्मीने. तरी बघा किती सुंदर अशा घेतल्यास.
खूप छान आहे, मला खूप आवडलं या,
तरी मी जवळून दाखवते. तरी बघा छान अशा मम्मीने पैंजण घेतलेलं आहे बघा. तर तिथे मम्मीने बघा घालून पण दाखवले होत्या तुम्हाला.
खूप छान आहे. घातल्यानंतर वेअर केल्यानंतर खूप मस्त वाटतं. आधीचे माझे असे असे पिंक कलरचे डायमंड होते, आता आणि आता व्हाईट आहे, व्हाईट आहेत आता.
तर चमचम चमताय बघा, किती छान चमकताय. तर ह्या पैंजण घेतलेला आहे.
हो
तर तुम्हाला मम्मीने सांगितलंच आहे, मम्मीने जे कानातले घेतले आहे गोल्डचे, ते PNG मध्येच मम्मी घेते आणि मम्मीच्या अगोदरचे होते ते मम्मीने चेंज करून आता खूप सुंदर असे घेतले.
बघा, ओ हो, हे नवीन काहीतरी मी घेतलेलं आहे, युनिक आहे हे, खूप खूप वेगळंच आहे काहीतरी.
<laughs>
हिची डिझाईन फार सुंदर आहे.
तर हे बघा मम्मीने असे सुंदर असे कानातले घेतलेले आहे बघा हे गोल्डचे. हां, तर मी काढून दाखवते वाटलंच तर. काढ मम्मी, आणि हातात घे आणि असे लावून पण दाखव. तिथे मम्मीने ट्राय केलं होतं, मी तेव्हा दाखवले होते तुम्हाला.
<coughs>
तर बघा सुंदर असे कानातले मम्मीने घेतलेले आहे.
नवीन काहीतरी घेतलं मी. हाऊ झाले का मी परत मोडणार, परत दुसरे घेणार.
<laughs> तर हे बघा किती छान वाटतंय. त्याला एक खाली छोटासा असा झुमका दिलेला आहे, नॉर्मल असा आहे बघा, मणी आहे.
मनी एक मनी खाली
आणि याला वेल पण दाखव मम्मी, कसे घेतले तू.
हे बघा, सुंदर त्याला मॅच. मीच मम्मीला म्हटली, कारण की मम्मीचं जे कानाचं होल आहे ना ते जरा मोठं आहे, तर त्याला वेल लावले का ते पॅक बसतात आणि हे खूप गोड वाटत होते. खूप सुंदर आहे बघा, असं वाटतं हा सेटच.
नाजूकसे घेतले हे, कारण याला हे सूट होता ते. माझे खूप ब्रॉड आहे कानातले आणि त्याला ब्रॉडच मी लावलेले माझ्या कानात आहे ते.
तर हे बघा, आता मी वेल पण दाखवते तुम्हाला जवळ ना. हे बघा, असे मम्मीने वेल घेतलेले आहे आज. मस्त अशी गोल्डची मम्मीची खरेदी झाली आणि आता हे जेव्हाही मम्मी वेअर करेल, मम्मी तुम्हाला दाखवेलच. तर बघा याच्यावर डिझाईन बघा तुम्ही, इथंच आहे पायाशी. तुम्ही बघितलं, सुंदर आमची अशी छान मस्त आज खरेदी झालेली आहे गोल्डची, चांदीची. मस्त हा सुंदर mummy, happy happy हॅपी हॅपी.
happy jalebi खाऊ राहिलो.
हा मम्मी जिलेबी खाते, तर खूप मस्त हॅपी. आणि तुम्हाला माहितीच आहे मम्मीला खूप आवडतं, म्हणजे नेहमी काहीतरी वेगळं चेंज घालायला किंवा वेगवेगळं नाही का, असं टॉपचे डिझाईन असो, पैंजण असो, बांगडे असो, कपडे, शॉपिंग आणि केलंच पाहिजे स्वतःसाठी.
कपडे असो, खूप आवडतं मला.
आपण एक जेव्हा
एवढी जर रात्रभर मी मेहनत करते तर माझ्या जीवासाठी शोक नको का करायला?
तर
हाऊस कोण पुन्हा पुरवणार माझी? मीच करणार ना.
मम्मी काही विचार कधी करत नाही. पहिल्यापासून मम्मी तुम्हाला माहितीच आहे हौशी आहे, तर ती घेत असते. तर आजचा व्हिडिओ सुंदर असा कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.